तर नेमकं कोणत्या ठिकाणी किती दहशतवादी होते ज्यावेळी हा हल्ला करण्यात आला, आपण ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया रिद्धी. तर मुरीदकेमध्ये 120 दहशतवादी होते आणि त्या ठिकाणी भारतानं हल्ला केलेला आहे, भारतानं स्ट्राईक केलेला आहे. आपण पाहतोय कोणत्या ठिकाणी नेमके किती दहशतवादी लपलेले होते. मुझफ्फराबादमध्ये 130, 100 पेक्षा जास्त दोन्ही ठिकाणच्या दहशतवाद्यांचा आकडा आहे. तर गुलपूरमध्ये रिद्धी 80 दहशतवादी, प्रत्येक आकडा हा 100च्या जवळपास, शेकड्याच्या जवळपास जाणारा असा आकडा आहे.
जी
भिंबरमध्ये 60 दहशतवादी लपलेले होते. आपण आकडा पाहतोय कोणत्या ठिकाणी नेमके किती दहशतवादी लपलेले होते, केव्हा जेव्हा भारतानं स्ट्राईक केला त्यावेळचा हा आकडा आहे. तर कोटलीमध्ये 80 दहशतवादी लपलेले होते ज्या ठिकाणी भारतानं हल्ला केलाय. सोबतच सियालकोटमध्ये 100 दहशतवादी हे लपलेले होते. तर चक अमरूमध्ये सुद्धा 80 दहशतवादी लपलेले होते. आपण हा आकडा पाहतोय ज्या ठिकाणी भारतानं हल्ला केलेला आहे, भारतानं स्ट्राईक केलेला आहे, भारतानं बदला घेतलेला आहे, त्या ठिकाणच्या दहशतवाद्यांचा हा आकडा आपण पाहतोय.
अगदी अगदी. आणि जसं अमित शहांनी म्हटलं होतं चुन चुन कर मारेंगे, तशाच पद्धतीने ही सगळी प्रतिक्रिया होताना आपण बघितली. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी संघटनांचे अड्डे शोधून त्याच्यावर हल्ले करण्यात आले, ते नेस्तनाबूत करण्यात आले. ही अत्यंत महत्त्वाची बाब या ऑपरेशन सिंदूरमधली म्हणावी लागेल. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा, हिजबुल्ला, त्याचबरोबर मुजाहिद्दीनचे तळ या ठिकाणी उडवले गेले, उद्ध्वस्त करण्यात आले. अनेक हल्ल्यांचा सूत्रधार मसूद अझरचा अड्डा सुद्धा या सगळ्यामध्ये उद्ध्वस्त झाला आणि यासाठीचं निश्चित भारतीय लष्कराचं प्लॅनिंग होतं, ठरवून या सगळ्या बाबी केलेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चित त्यांच्यासाठी, पाकिस्तानसाठी या मोठं नुकसान करणारे आहेत. तर पाकिस्तानला घरात घुसून मारलेला आहे. 1971 नंतर प्रथमच भारतानं पाकिस्तानात हा असा हल्ला केलाय. पाकव्याप्त काश्मीर बरोबरच पाकिस्तानात सुद्धा हल्ले करण्यात आलेले आहेत भारतीय जवानांकडून. पाकिस्तानमधील दहशतवादी तळ थेट लक्ष्य करण्यात आलेला आहे, उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं त्याबाबतचे तपशील आपण बघतोय. केवळ पीओकेच म्हणजे पाकव्याप्त काश्मीर नाही तर पाकिस्तानात सुद्धा भारतीय जवानांनी स्ट्राईक केलेला आहे आणि त्याचेच हे सगळे परिणाम आता पाहायला मिळतात. प्रचंड भीतीचं वातावरण पाकिस्तानात सध्या आहे असंही समजतंय. 9 तळ आहेत जे नष्ट करण्यात आलेले आहेत, पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यात आलेले आहेत. भारतीय जवानांनी केलेली ही उत्तम कामगिरी आहे. ऑपरेशन सिंदूर असं त्याचं नाव आहे.